आज आम्ही आळूच्या पाण्याची रेसिपी बनवणार आहोत. तर बघा मग, याच्यात घेतो मिरच्या, लसूण, थोडीशी जिरे, बेसन पीठ आणि आळूचे पानं. त्याला सर्व एकत्र करून मिक्सरमधून काढून घ्यायचे. बस मिक्स असं बघा, मिक्सरमधून काढून घेतलं. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये अजून. पाणी टाकलं, आता परत एक बार मिक्सरमधून काढून घ्यायचं. थोडीशी हळद टाकणार आहोत आपण. हळद, मीठ चवीनुसार, जादा बी नाही टाकायचं. तुरट न लागण्यासाठी चिचेचं पाणी. आणि मिक्सरमधून काढलेला मसाला. बस. आता हे असं कालून घ्यायचंय. हे चांगलं कालून घ्यायचंय आता मस्तपैकी छान. आपण आता वड्या लावून घेऊ. अशा वड्या लावायच्या, पातळ पातळ लावायच्या, तर दाट लावायचं नाही. पातळ लावली का खुसखुशीत होती वडी. आता लावून घेऊ आधी, मग थोड्या वेळाने पुऱ्या लावून घेऊ, मग वाफून घेऊ. आता वडीला असं करायचं, दोन दोन घ्यायची, असे केलं, असं करायचं. मी आता सर्व वड्या लावून घेते. आता मी सर्व वड्या लावून घेतलेल्या आहेत. इकडं पातेल्यात पाणी ठेवलं, आता ते गरम करायला ठेवते. आणि आपण ही चाळणी ठेवणार आहोत, याच्यात तेल टाकू थोडंसं, म्हणजे त्या वड्या चिटकणार नाही मग चाळणीला.
असं लावून घ्यायचं सर्व पण वड्या चिटकत नाही. आता या वड्या आपण ठेवून घेऊ अशा. ते थोडे पानं सुकले ना त्याच्या अशा झाल्या त्या, नाही तर ताट होत्या. हे बघा, असं ठेवून घेतलं. आता असं पाण्यावर वाफवून घ्यायचं आहे आणि परत त्याच्यावर झाकण घालायची थोड्या वेळाने उघडून बघायचं. उघडून बघू आता कशा झाल्या कशा नाही. गॅस कमी करू. हे बघा, अशा फुगल्या आहेत त्या, छान झाल्या. आता आपण याला काढून घेऊ, थंड करू आणि काढून घेऊ. आता गार झालेले आहे, आपण याच्यात काढून घेऊ आणि कापून घेऊ. छान वाफवले गेलेले आहे वड्या. आता कापून घेऊ आपण त्या. सुरी, अशी सुरी घ्यायची, सुरीनं छोटे छोटे कापायचे. इकडं मी कढई गरम करायला ठेवली, ती गरम होती तोपर्यंत आपण वड्या कापून घेऊ. असं आता बारीक बारीक काप करून घेतलेले आपण. आता तेल टाकू कढईमध्ये तळण्यासाठी. आपल्याला वड्या तळून काढायचे आहे. एक ओडी त्याला टाकून पाहू तळती का. तेल तापलं का आपलं? हो, आता तेल तापलेलं आहे आपलं. आपण आता या वड्या त्याच्यात टाकून घेणार आहोत, तळून घेणार आहोत आता या वड्या आपण. हे बघा, मी आता हे टाकून घेते तेलामध्ये आणि कमी गॅसवर तळून द्यायच्या त्या. ज्यादा फुल गॅसवर ना मध्ये तळल्या जाणार नाही, म्हणून कमी गॅसवर तळून द्यायच्या. अशा तळून द्यायच्या आणि आता तळून झाल्यावर काढून घ्यायच्या. माझ्या आळूच्या पानाची रेसिपी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा.